नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे राहुरी बांबेरी, आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण, आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे आठ रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा सहा हजार आठशे आठ रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आलेली आहे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सात हजार चारशे. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आलेली आहे तीन हजार छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे त्र्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट, आवक आलेली आहे एक हजार तीनशे एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा, आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात सहा हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे एकवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती रावेर, आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये.